झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे लोकसभा मतदार संघातून वंचितची उमेदवारी जाहीर. पोलीस सनदी अधिकारी अब्दुल रहमान करणार उमेदवारी. काँग्रेस हीच भाजपाची बी टीम असल्याची केली टीका. धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने सनदी पोलीस अधिकारी अब्दुल रहमान यांना उमेदवारी जाहीर केली आहे. याबाबत पत्रकार परिषद घेऊन अधिकृत माहिती देताना आपण तीन मेला उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे रहमान यांनी सांगितले. काँग्रेसची मतविभागणी करण्यासाठी भाजपने आपल्याला पुरस्कृत केले आहे काय, असा थेट प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारला. यावर त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका करीत काँग्रेस हीच भाजपाची बी टीम असल्याचे सांगितले. मुळात धुळ्याची जागा काँग्रेससाठी आधीपासून जाहीर असताना त्यांनी उशिरा उमेदवार का दिला, याशिवाय मतदारसंघाबाहेरील उमेदवार देण्यामागील कारण काय, याचा सरळ अर्थ भाजपाला वाट मोकळी करून देणे असाच आहे. काँग्रेस हे भाजपाच्या फेवरने कृती करीत असल्याचा आरोप रहमान यांनी केला.
हे बघ, भाजपच्या न्यायपत्र आहे किंवा काँग्रेसची जो गॅरंटी पत्र आहे, हे सर्व जे आहे ते मोघम आहेत. हे दोन्ही जे पक्ष आहेत ते मनुवादी आणि पुंजीवादी पक्ष आहेत. त्यांना खरा सामाजिक न्याय लोकांना मिळावे याच्यासाठी त्यांच्या करेक्ट जो ध्येय आहे तो नाही. प्रत्येक घटकांना, शेड्यूल कास्टना, शेड्यूल ट्राईबना, ओबीसीना, अल्पसंख्याकना, गोरगरिबांना चांगल्या प्रकारे त्यांना न्याय मिळावं, सामाजिक न्याय मिळावं याच्यासाठी कसा प्रयत्न करता येईल ही आमची भूमिका आहे.
I P S अधिकारी असलेल्या रहमान यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली असून राज्य शासनाने त्यास अनुमती दिली असली तरी केंद्र सरकारकडून हिरवा कंदील मिळालेला नाही. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने अब्दुल रहमान यांच्या उमेदवारीबाबत साशंकता व्यक्त केली जाते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.